श्री स्वामी समर्थ, जय माता दी. तर मित्रांनो, आता कोजागिरी पौर्णिमा ही सोमवारी आहे, सोमवारी करणार आहोत. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे की कोजागिरी पौर्णिमे दिवशी एक अशी वस्तू आहे जी तुम्हाला शेजारी पाजारी किंवा कोणालाही तुम्हाला ती उसनी देऊ नये किंवा देऊ नये. कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व हे मित्रांनो खूप आहे. या पौर्णिमेमध्ये आपण लक्ष्मी मातेची अगदी यथासांग पूजा करत असतो आणि या रात्री घरातील कोणतीही एखादी वस्तू आहे जी अत्यंत महत्त्वाची आहे आणि माता माता लक्ष्मीसाठी प्रिय आहे, ती वस्तू दुसऱ्या कोणाला देणे म्हणजे साक्षात आपली लक्ष्मी दुसऱ्याला देणे असं होतं. तर हा विषय आहे तो खूप भक्तिमय विषय आहे. त्यामुळे मित्रांनो, याच्यावरती श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि त्याचप्रमाणे तुम्हाला या गोष्टींचं पालन करावं लागणार आहे. कोजागिरी पर पौर्णिमेचं जे रहस्य आहे आणि लक्ष्मीपूजनाचा विधी आहे ते मी तर तुम्हाला पुढे सांगत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कोजागिरी पौर्णिमेचं नक्की महत्त्व काय आहे. ज्यावेळी चंद्र आपल्या पूर्ण तेजाने चमकतो आणि देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते, हीच ती कोजागिरी पौर्णिमा. मित्रांनो, आपण आषाढ, श्रावण, श्रावणामध्ये आपण भगवान भोलेनाथांची अगदी यथासांग पूजापाठ केला. त्यानंतर गणपती बाप्पा भाद्रपद महिन्यामध्ये आपण त्यांचीसुद्धा यथासांग अशी पूजा केली. त्यानंतर आता ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण आपण माता माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केलेली आहे. आणि त्याचबरोबर आता आपल्या या चारी महिन्यामध्ये अगदी भक्तिमय असं वातावरण असतं, सगळीकडे अगदी उत्साह असतो, आनंद असतो, उपवासाचे दिवस सगळ्यांचे चालू असतात आणि असं पवित्र असं वातावरण आपल्या घरामध्ये सुद्धा तयार झालेलं असतं. कारण की आपण श्रावण महिना, त्याच्यानंतर भाद्रपद, अश्विन अशा सगळ्या महिन्यामध्ये आपण जी पूजापाठ केलेली असते त्याचं फळ कुठेतरी आता या पौर्णिमेला आपल्याला मिळणार असतं. आणि त्यामुळेच मित्रांनो, आत्तापर्यंत सगळं काही तुम्ही केलेलं आहे, अगदी यथासांग केलेलं आहे, तर त्याचं फळ मिळण्याची हीच संधी आहे, म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. त्यामुळे अश्विन महिन्याची पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा आणि हा दिवस खास ठरत असतो. या दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांनी पूर्ण असतो आणि असे म्हणतात की या रात्री चंद्रकिरणातून अमृत वर्षाव होत असतो. या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमंती करत असते आणि प्रत्येक घरात डोकावते आणि विचारते की को जागृती, म्हणजेच कोण जागतंय माझ्यासाठी. जो भक्त त्या रात्री जागतो, देवी म्हणते हा माझा भक्त आहे, याच्या घरी मी स्थायिक राहणार. आणि म्हणूनच या दिवसाला को जागिरी पौर्णिमा किंवा को जागृती असं त्याचा अर्थ होतो, म्हणजे कोण जागतंय. या दिवशी चंद्राची पूजा केली जाते. दूध उकळून त्यात केशर, बदाम, वेलची घालून कोजागिरीचं दूध तयार केलं जातं. ते चंद्रकिरणाखाली ठेवून लक्ष्मी देवीचा मंत्र जप केला जातो आणि ते दूध कुटुंबासह सेवन केलं जातं. त्यामुळे आपल्या कुटुंबातील आजारपण हे नाहीसं होत असतं. फक्त एवढंच नाही आहे मित्रांनो, तर या दिवशी माता लक्ष्मीची आपल्याला यथासांग पूजा करायची आहे. सकाळी आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला तुमच्या उंबरठ्यामध्ये छान असं हळदीचं लेपन करायचं, कारण की माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. त्यामुळे छान अशी रांगोळी तुम्हाला दरवाजामध्ये काढायचं आहे. जुने पुराणे चुकलेले तोरण घराला लावलेले असतील तर ते सुद्धा काढायचे आहेत. नवीन हार लावायचे आहेत, नवीन आंब्याचे तोरण तुम्हाला लावायचे आहेत मित्रांनो. त्यानंतर आपलं घर वगैरे साफसुथरं केल्यानंतर तुम्हाला दिवसभर उपवास जमत असेल तर उपवास तुम्हाला करायचा असतो मित्रांनो. पौर्णिमेचा उपवास करणं म्हणजे जीवनातील सगळी काही पापं आहेत ते नष्ट होत असतात मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला रात्री जेव्हा पौर्णिमा चालू होते, पण कोजागिरी पौर्णिमेचा जो काही पूजाविधी आहे तो तुम्हाला रात्री जे आहे त्या टायमिंगनुसारच करायचा असतो. तर या सहा ऑक्टोबरच्या टायमिंग आहे अकरा वाजून पस्तीस मिनिटांनंतर ते बारा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत असा हा एक तासाचा टायमिंग असणार आहे. यामध्येच तुम्हाला ही पूजा करायची आहे. आणि या पूजेमध्ये आपण सकाळी सकाळपासून हे कोजागिरीचं व्रत जे आहे ते पाळायचं आहे. त्या व्रतामध्ये तुम्हाला कोणालाही वस्तू आहेत बघा, दही, दूध, तूप अशा प्रकारच्या वस्तू आहेत त्या कोणालाही तुम्हाला उसण्या म्हणून सुद्धा द्यायच्या नाहीत. या दिवशी चंद्राची पूजा केली जाते. दूध उकळून त्यात केशर टाकून आपण पित असतो, त्यामुळे दूध हा खूप माता राणीसाठी अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच असं सांगितलेलं जातं, दूध, तूप आणि दही या गोष्टी कोणालाही देऊ नये या दिवशी, कारण त्याचं महत्त्व पौर्णिमे दिवशी खूप आहे. पुराणात सांगितलेलं आहे की एक राजा व राणी होते. राणी दर पौर्णिमेला जागी राहत असेल, पण राजा झोपत असे. लक्ष्मी देवी आली आणि तिने राणीला आशीर्वाद दिला आणि म्हणाली, जो जागेल त्याच्या घरात धनसंपत्तीचा वर्षाव होईल. आणि त्याच दिवसापासून राजानेही कोजागिरीच्या रात्री देवीसाठी जागरण सुरू केले आणि त्यानंतर त्याचं राज्य संपन्न झालं, फुलायला लागलं. तर मित्रांनो, म्हणूनच आपण या दिवशी जागरण करायचं आहे. तर या पवित्र रात्री लक्ष्मीपूजन आपल्याला करताना देवी लक्ष्मीची मूर्ती आपल्याला एका चौरंगावरती ठेवायची आहे किंवा प्रतिमा ठेवायची आहे. त्यानंतर कलश स्थापना, प्रत्येक पूजेमध्ये आपण कलश स्थापना करत असतो, ते मातेचं स्वरूप असतं. कलश स्थापना करायची आहे. पाणी, पंचामृत, कमळाचे फूल या दिवशी तुम्हाला आवर्जून देवी मातेला व्हायचं आहे, कारण की देवी मातेला कमळाचे फूल हे अतिशय प्रिय आहे. त्यानंतर गंध, अक्षदा, हळद, कुंकू लावायचे आहेत आणि अकरा ते एकवीस दिवे तुम्हाला या दिवशी तयार करायचे आहेत, ते पण कणकीचे. आणि त्या प्रत्येक दिवे आपल्या घरामध्ये पौर्णिमे दिवशी लावायचे आहेत. सर्वप्रथम तर आपल्याला देवीच्या समोर ते अकरा दिवे प्रज्वलित करायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला अकरा किंवा एकवीस वेलच्या तुम्हाला टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर मग वेलची किंवा लवंगा दोन्हीपैकी कोणतंही टाकलं तरी चालेल. आणि त्यानंतर मग हे दिवे जे आहेत तुम्हाला अख्ख्या घरभर ठेवायचे आहेत. दरवाजामध्ये तुमचे पाच दिवे लागले पाहिजेत. उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला कणकीचे पाच दिवे या दिवशी लावायचे आहेत आणि तांदळाने श्री असं तुम्हाला दरवाजाच्या बाहेर तुम्हाला काढायचं आहे.
आणि रात्री नऊ नंतर चंद्र उगवल्यावर पूर्वाव बसून म्हणजे चंद्र उगवल्यानंतर तुम्हाला ही पूजा जी आहे रात्रीची आपल्या मातेच्या फोटोसमोर बसून ही तुम्हाला करायची आहे. आणि त्यानंतर मातेला गंध, फूल, अक्षदा अर्पण केल्यानंतर ओम ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. चंद्राला अर्घ्य द्या किंवा दुधाच्या भांड्यामध्ये चंद्राचं प्रतिबिंब हे तुम्हाला चंद्राला दाखवायचं आहे. त्यानंतर हे दूध कुटुंबातील थोडं थोडं करून सगळ्यांना ग्रहण करायचं आहे. तर या पूजेमुळे काय होतं की घरातील नकारात्मकता नाहीशी होत असते आणि लक्ष्मी देवीचे आशीर्वाद जे आहे ते घरावरती स्थिर राहत असतात. तर मित्रांनो लक्षात घ्या, या दिवशी दही, दूध, दही, दूध, दही आणि तूप या गोष्टी कोणाला देऊ नये. त्याचप्रमाणे या दिवशी उसने धान्य जे आहे आपल्या घरातलं ते कोणालाही द्यायचं नाही आहे तुम्हाला. तांदूळ, गहू, ज्वारी, धान्य म्हणजे आपण काय लक्ष्मीच्या दिवशी तिन्हीसांज झाल्यानंतर तुम्हाला उसने पैसेसुद्धा कोणाला द्यायचे नाहीत मित्रांनो. जर तुम्हाला एमर्जन्सीमध्ये जर कोणाला पाठवायचे असतील तर तुम्हाला मोबाईलवरून तुम्ही पाठवू शकता, पण हातामधलं जे हात टू हात कोणालाही पैसे तुम्ही देऊ नका. कितीही महत्त्वाचं किंवा कितीही काही झालं असेल तरी तुम्ही मोबाईलवरून पाठवा किंवा दुसऱ्या दिवशी देतो म्हणून सांगा, पण शक्यतो तुम्हाला हे पैसे असे उसने कोणालाही या पौर्णिमेच्या दिवशी द्यायचे नाहीत. कारण की असं म्हटलं जातं की असं केल्याने आपल्यावरती कर्ज चढत असतं, आपल्याकडची लक्ष्मीही त्याच्या घरी जात असते. बघा, काही लोक जाणून बुजून या दिवशी पैसे मागण्यासाठी येत असतात, कारण की त्यांनासुद्धा माहीत असते की पौर्णिमेच्या रात्री असे पैसे आपण दुसऱ्याकडून उसने मागून आणले तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होत असतो. आपल्या घरी आपली ती त्यांची लक्ष्मी आपल्या घरी ते खेचून आणण्याची सुद्धा जादूटोणे आजकाल करत असतात लोकं. त्यामुळे पैसे, सोने, चांदी अशा वस्तू ज्या आहेत त्या अजिबात कोणाला उसने देऊ नये. अशा ज्या वस्तू आहेत त्या या दिवशी तुम्ही ज्वेलरच्या दुकानामध्ये मोडण्यासाठी जर गेला असाल तर ते सुद्धा चुकीचं आहे. जर तुम्हाला एखादी नवीन वस्तू खरेदी आहे तर बाय कॅश देऊन ती तुम्ही वस्तू खरेदी करा, पण जुनं सोनं मोडून तुम्हाला नवीन घ्यायचं असेल तर तो या दिवशी तुम्हाला घ्यायचं नाही, कारण आपल्याजवळचे जे सोनं आहे ते आपली लक्ष्मी आहे आणि आपण आपली लक्ष्मी देत आहोत असा त्याचा अर्थ होतो. आणि हे धनलक्ष्मीचं प्रतीक आपली लक्ष्मी असते. त्यानंतर तुम्हाला या दिवशी कोणालाही आपल्या घरातील जे काही फुलं आहेत, म्हणजे जर तुम्ही फुलं आणली असतील माता लक्ष्मीसाठी, जर कोणी तुमच्याकडे आले असेल फुले वगैरे मागायला तर ते सुद्धा तुम्हाला द्यायचं नाही दुसऱ्या कोणाला. त्यानंतर तुम्हाला दिवे जे आहेत ते आपल्या घरातले कोणाला द्यायचे नाहीत. दिवे म्हणजे साक्षात लक्ष्मीचंच प्रतीक मानलं जातं, त्यामुळे दि-, दिवा जर आपल्या घरातला दुसऱ्याला दिला तर आपल्या घरातली लक्ष्मी दुसऱ्याच्या घरी निघून जाईल असा त्याचा अर्थ होतो. तर या रात्री लक्ष्मी तुमच्या दारी आली आहे, तिला नाहू देऊ, तिला जाऊ देऊ नका आणि त्या रात्री सगळ्यांनी एकत्रच बसून तिची मंत्रजप करा, लक्ष्मीचं स्वागत करा. तर घराच्या उंबरठ्यावर तुम्हाला श्री हे लिहायचं आहे आणि दरवाजावर पाच दिवे तुम्हाला आवर्जून लावायचे आहेत. लक्ष्मी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जे आहे ते तुमच्या उंबरठ्याच्या इथे लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. चंद्रकिरणात आपल्या लहान मुलांना आंघोळ घातली तर त्याचा चांगला फायदा तुम्हाला मिळणार आहे.
तर मित्रांनो, हे होते आजचे पौर्णिमे दिवशी करायचे उपाय. या वस्तू कोणालाही दान करून करू नका. आपल्या घरातलं जे धनधान्य असतं, पैसा पाणी असतो, या दिवशी उंबऱ्याच्या बाहेर जाऊ देऊ नका. त्यामुळे मित्रांनो, घरातली लक्ष्मी बाहेर निघून जाईल, माता लक्ष्मी तुमच्यावरती नाराज होईल. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या पवित्र रात्री तुमच्या घरात चंद्रकिरणांचा प्रकाश येण्यासाठी आपल्याला दरवाजे खिडकी हे रात्री बारापर्यंत उघडे ठेवायचे आहेत. देवी लक्ष्मीचा वास त्यामुळे आपल्या घरात होणार आहे. तुमचं जीवन आनंदाने उजळून जाणार आहे. तर जय माता दी. तुम्हाला जर आवडला असेल माझा व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.